श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सध्या अत्यंत पवित्र असा नवरात्र उत्सवाचा सण साजरा होत आहे. नवरात्र उत्सवाचे 4 दिवस संपत आलेले आहेत आणि नवरात्र उत्सवाच्या कालावधीमध्ये अष्टमीला आपण कन्यापूजन करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कन्यापूजनाचं महत्त्व काय आहे, कन्यापूजन नक्की कसं करावं, कशा पद्धतीने करावं, कन्यांना नक्की कोणत्या गोष्टी द्याव्यात आणि त्याचबरोबर हे पूजन करत असताना नक्की आपली प्रोसेस काय असायला हवी, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. याचबरोबर आपल्याला काही नियमसुद्धा पाळायचे आहे. काही गोष्टी ज्या आहेत त्या चुकून जर आपल्याकडून होत असतील तर त्या गोष्टी होऊन देऊ नका, यासाठी सुद्धा काही मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे की ज्या आपल्याकडून चुकूनही होता कामा नये, जेणेकरून दुर्गा मातेचा अपमान होणार नाही किंवा ज्या आपल्या घरामध्ये ज्या 9 मातांच्या स्वरूपामध्ये 9 मुली येतात तर त्यांचा अपमान होता कामा नये. तर बघा, आपल्या सनातन धर्मामध्ये मुलींना खूप महत्त्व आहे. मुलींना देवीचं रूप मानलं जातं. नवरात्रीमध्ये कन्यापूजनालाही विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि 9 दिवस उपवासही केला जातो. व्रतानंतर मुलींना त्यांच्या क्षमतेनुसार भोजन करून दक्षिणा दिली जाते. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती अशा प्रकारे मुलींची पूजा करतो तर माता दुर्गा त्या व्यक्तीवरती प्रसन्न होत असते. तर बघा, आपण नवरात्रीसाठी नक्की कोणत्या वयाच्या मुली बोलवून आणायला पाहिजेत किंवा कोणत्या मुलींचं पूजन केलं पाहिजे. तर 2 ते 10 वर्षांचा ज्या मुली आहेत, म्हणजे 2 वर्षांपासून तर 10 वर्षांच्या मुली ज्या आहेत त्यांना आपण देवी मानून त्यांची पूजा करायची असते, अशी परंपरा आपल्याकडे आहे. काही जण या मुलींना देवी दुर्गेचं रूप मानतात आणि त्यांची दररोज पूजा करतात, तर काही त्यांना अष्टमी किंवा मग नवमी तिथीला एकत्र बोलवतात. अष्टमी तिथीला देवी स्वरूप मुलींना बोलावून त्यांची पूजा करायची असेल तर त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही गोष्टींची विशेष काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर या कोणत्या विशेष गोष्टी आहे किंवा महत्त्वाचे नियम आहे, चला जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करायचा आहे. तर बघा, अष्टमीला किंवा मग नवमी तिथीला, अष्टमीला जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही नवमी तिथीला सुद्धा कन्यापूजन करू शकता. अष्टमी किंवा नवमी या 2 तिथींमध्ये आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. शक्यतो कन्यापूजन हे अष्टमीला केलं जातं, पण नाही झालं, खूप गडबड असेल किंवा खूप काही असेल तर मग तुम्ही नवमीला करू शकता. कन्यापूजा करण्यासाठी आपल्याला 9 मुली आवश्यक असतात. तर आपल्या आजूबाजूला ज्या मुली असतात तर 2 ते 10 वर्षांच्या दरम्यान, तर त्या मुलींना आपण सर्वात प्रथम आदरपूर्वक आपल्या घरी बोलवून आणायचं आहे. म्हणजे आपण त्यांना तितकं आदरातिथ्य द्यायचं आहे, करायचं आहे. देवीचं रूप आहे, आपल्या घरी आपण बोलवत आहोत तर मग आपण त्यांचं तितकं आदरातिथ्य करायचं आहे.
जेव्हा तुमच्या घरी 9 मुली येतात, आता जर बऱ्याच जणींचा असा प्रश्न असेल की 9 मुलीच भेटत नाही हो 2 ते 10च्या एजमधल्या, मग आम्ही काय करावं? तर मग 2 ते 10च्या एजमधल्या मुली जर तुम्हाला भेटत नसतील, 9 भेटत नसतील, तर अशा वेळी तुम्ही 7 कन्यांचं, 5 कन्यांचं सुद्धा पूजन करू शकता. 9च पाहिजे असं काही नाही. जर मुली मिळत नसतील तर, आणि जर 9 मुली मिळत असतील तर सहजच तुम्ही हे कन्यापूजन जे आहे ते 9 मुलींसोबत पार पाडा. कन्यापूजेमध्ये 9 मुली ज्या असतात किंवा मग तुमच्याकडे 5 आल्या, 7 आल्या, तर त्यांना देवीचं रूप मानून त्यांची पूजा करायची असते. जर तुम्हाला 9 मुली एकत्र भेटल्याच नाही, समजा आता तुम्हाला 7च मुली भेटल्या किंवा 5च भेटल्या, तर उरलेल्या ज्या वस्तू आहेत, 9 मुलींचं साहित्य जे आहे, जे काही तुम्हाला द्यायचं असेल तर ते साहित्य तुम्ही आणून ठेवा आणि नंतर एखाद्या मुलीला किंवा जे शिल्लक राहील आपलं साहित्य, 2 मुलींचं राहिलं, 3 मुलींचं राहिलं, तर नंतर जेव्हा कधी तुम्हाला कुठे दुसऱ्या मुली भेटतील तर त्यांना तुम्ही हे साहित्य जे आहे ते देऊ शकता. त्याचबरोबर आता ह्या 9 मुली तुम्ही बोलवल्या तर त्याच्यासोबत 2 मुलंसुद्धा बोलवायची एक परंपरा आहे. 2 मुलं म्हणजे कोण? तर आपल्या हिंदू मान्यतेनुसार ह्या 9 मुली ज्या आहेत त्या देवी स्वरूप आणि ही 2 मुलं म्हणजे एक असतात ते गणपती बाप्पांस्वरूप आणि दुसरा जो मुलगा आहे तो भगवान भैरवांचं प्रतीक मानलं जातं. मग तुम्हाला जर 2 मुलं भेटली तर ठीक, 2 नाही भेटली तरीसुद्धा 9 मुलींसोबत एक मुलगा जो आहे तो बसवावाच लागतो. आता तुम्हाला जर 9 मुली भेटत असतील तर एक मुलगासुद्धा नक्कीच भेटणार आहे. मुलींना घरामध्ये जेव्हा त्या प्रवेश करतात तर बघा, लक्षात ठेवा, या कालावधीमध्ये साक्षात लक्ष्मी, साक्षात दुर्गा माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते असं आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते असलं पाहिजे. मुलींना घरात प्रवेश केल्यानंतर सर्वात प्रथम त्यांचे पाय धुवायचे आहे. जर तुम्ही उपवास आणि उपासना करत असाल तर पुण्य मिळवण्यासाठी आपण त्यांचे मुलींचे स्वतः पाय धुवा. घरची जी व्यक्ती आहे तिने स्वतःने हे पाय धुवायचे आहेत. मुलींचे जेव्हा तुम्ही पाय धुता त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, पायावर फुलं वाहायची आहे आणि त्या मुलींचं आपल्याला औक्षण करायचं आहे. औक्षण करून झाल्यानंतर तुम्हाला जे काही त्या मुलींना द्यायचं असेल, ज्या काही भेटवस्तू द्यायच्या असतील तर त्या भेटवस्तू द्यायच्या आहे. तुम्ही कन्यांना कपडे देऊ शकता किंवा मग इतरही काही गोष्टी ज्या आहेत त्या देऊ शकता. तर तुम्ही म्हणाल की काय गोष्टी आम्ही द्यायला हव्यात, तर बघा, देण्यामध्ये तर तुम्ही तशा भरपूर गोष्टी देऊ शकतात. म्हणजे डोक्याचे बेल्ट म्हणा, म्हणजे केसांचे बेल्ट म्हणा, क्लिप्स म्हणा, अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतात किंवा मग पेन म्हणा, ज्या गोष्टी त्यांना उपयोगात येतील अशा गोष्टी तुम्ही देऊ शकता. शक्यतो लोखंडी वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत आपल्याला. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे कन्यापूजन जे आहे ते करायचं आहे. आता हे कन्यापूजन करत असताना मुलींना नक्की जेवायलाच बोलवलं पाहिजे की मग आपण चहा, दूध वगैरे दिलं तर चालतं का? तर बघा, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही काहीही करू शकता. अगदी गोडाचा शिरा बनवला, खीर बनवली तरीसुद्धा चालतं. पण जर तुम्ही मुलींना जेवायला बोलवलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण त्या दिवशी खूप जास्त ठिकाणी कन्यापूजन असतं. अशा वेळी त्या मुलींना काही खाण्याची इच्छा नसते. त्याच्यामुळे जर असं असेल तुमच्या आजूबाजूला आपल्याला समजतं याच्या इथे कन्यापूजन आहे, त्याच्या इथे कन्यापूजन आहे, मुली कुणाकुणाच्या इथलं अन्न सर्व खाणार आहे आणि त्या मुली म्हणजे खूप छोट्या असतात, 2 ते 10 वर्षांच्या ज्या आहेत, मग त्याच्यामुळे त्यांचं जे अन्न खाण्याचं प्रमाण जे आहे ते खूप कमी असतं. मग त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी एकतर काहीतरी त्यांना आवडेल असं छोटंसं काहीतरी बनवू शकता किंवा मग त्यांना तुम्ही दूध जरी दिलं, मसाला दूध वगैरे बनवून दिलं तरीसुद्धा हरकत नाही किंवा मग खीर वगैरे बनवू शकता त्यांच्यासाठी. फक्त खीर जरी बनवली ना तरी पण चालेल. म्हणजे आपण पूर्ण स्वयंपाक करण्याऐवजी मुलींना वाटी वाटीभर फक्त खीर द्यायची आणि या खिरीमध्ये तुम्हाला सांगते की या खिरीमध्ये आपण केशराच्या 2-2 काड्या टाका, कारण दुर्गा मातेला किंवा माता लक्ष्मीला जेव्हा आपण खीर अर्पण करतो त्यावेळी आपल्या मनातील इच्छा दुर्गा माता नक्की पूर्ण करते किंवा आपण लक्ष्मीची पूजा करतो त्यावेळी सुद्धा खीर ही अत्यंत महत्त्वाची असते. म्हणून मुलींना जर तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल तर तांदळाची किंवा मखाण्याची खीर जी आहे ती तुम्ही नक्कीच बनवू शकता. आता हे मुलींना तुम्ही जेवण बनवत असाल किंवा मग अगदी दूध दिलं तरीसुद्धा चालतं. तर याच्यामध्ये काही नियम जे आहेत ते आपल्याला पाळायचे आहे किंवा कन्यापूजन करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. मुलींसाठी आपण स्वादिष्ट आणि कमी तिखटाचंच अन्न बनवायचं आहे. त्यांच्यावरती खाण्यासाठी आपल्याला जबरदस्ती करायची नाही किंवा मग देवीचं अन्न आहे हे संपून टाक, हे खाल्लंच पाहिजे अशी जबरदस्ती तुम्ही करू नका. घरी आलेल्या मुलींशी अतिशय आदराने वागायचं आहे, त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यांना जेव्हा प्रसन्न वाटतं आपल्या घरामध्ये येऊन तेव्हाच आपल्याला दुर्गा मातेचे आशीर्वाद प्राप्त होतात. आपल्या घरी आलेल्या मुली ज्या आहेत त्यांना भेटवस्तूसोबत तुम्ही काहीतरी दक्षिणा द्या, म्हणजे 11 रुपये 21 रुपये अशी दक्षिणासुद्धा द्यायची आहे. नसेल द्यायची तर हरकत नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तर ते करा. त्याच्यानंतर मुलींना शिळं अन्न खायला देऊ नका, त्यांना फक्त ताजे पदार्थच खायला द्या किंवा एखादं फळ जरी दिलं तरीसुद्धा चालेल. मुलींसाठी तयार केलेल्या जेवणामध्ये आपण लसूण आणि कांदा वगैरे घालायचा नाही. आणि कन्यापूजन जेव्हा होतं तेव्हा त्या मुलींना आदराने आपण आपल्या घरून निरोप द्यायचा आहे आणि त्यांना पुढच्या वर्षी आपल्या घरी या यासाठी नक्कीच सांगायचं आहे. त्याचबरोबर त्या मुलींचं आपल्याला दर्शनसुद्धा घ्यायचं आहे. तर बघा, दुर्गा मातेचं स्वरूप या मुली असतात आणि त्याच्यामुळे 9 दिवसांमध्ये आपण ज्या 9 दुर्गांची पूजा करतो त्याच पद्धतीने आपण जर ह्या मुलींची पूजा केली तर या मुलींच्या पूजनाने आपल्याला खूप काही गोष्टी ज्या आहेत त्या मिळत असतात. दुर्गा मातेचे आशीर्वाद जे आहे ते आपल्याला मिळत असतात. आता कन्यापूजन नक्की का करायचं असतं तर 2 वर्षांची कुमारिका जी आहे, म्हणजे 2 वर्षांची मुलगी जर तुमच्या इथे येत असेल तर 2 ते 10 वर्षांपर्यंत तर 2 वर्षांची जी मुलगी आहे ती कुमारिकेचं पूजन केल्यासारखं होतं, त्याच्यामुळे आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षांची कन्या ही त्रिमूर्ती रूपामध्ये असते, हिचं जर पूजन केलं तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. 4 वर्षांची कन्या कल्याणी असते, हिचं पूजन केलं तर घराचं आपल्या कल्याण होतं. 5 वर्षांची कन्या ही रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. 6 वर्षांची कन्या ही कालिका रूपात असते, हिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षांची कन्या ही चंडिका या रूपामध्ये असते, ही ऐश्वर्य प्रदान करते. 8 वर्षांची कन्या ही शांभवी रूपात असते, हिची पूजा केल्याने आपल्याला विजय प्राप्त होतो. 9 वर्षांची कन्या ही दुर्गा देवीच्या स्वरूपामध्ये असते, ही शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षांची कन्या ही सुभद्रा रूपामध्ये असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते. त्याच्यामुळे हे 2 ते 10 वर्षांच्या मुली ज्या आहेत त्यांना कन्यापूजनासाठी बोलवलं जातं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.